Hello friends, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपी या चॅनलवर. ओल्या मटारपासून आपण नेहमीच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो, पण आज मी तुमच्यासोबत ओल्या मटारपासून बनवलेली एक स्पेशल आणि नवीन रेसिपी शेअर करणार आहे. या रेसिपीने पाककृती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक देखील पटकावलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग साहित्य बघून घेऊया. इथे मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. पाव किलो सोललेला मटार घेतलेला आहे. 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर घ्यायची आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, साजूक तूप आणि वेलची पूड. सर्वात आधी आपल्याला एका पॅनमध्ये दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. या दुधातून साधारण 2 कप दूध आपल्याला मिल्क पावडर मिक्स करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. दूध आधी तापवून घेतलेलं असल्यामुळे मी आत्ताच थोडंसं दूध बाजूला काढून घेतलेलं आहे. ओला मटार स्वच्छ धुवून घेतला की मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचा. मटारची आपल्याला स्मूथ पेस्ट न बनवता जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही इथे मटारचं टेक्स्चर बघू शकता. असं टेक्स्चर ठेवलं की मटार खिरीमध्ये दाताखाली येतो आणि त्याची चव आणखीन छान लागते. आता दुसरीकडे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई गरम झाली की यामध्ये थोडंसं साजूक तूप घ्यायचं आणि यामध्ये वाटलेला मटार छान परतून घ्यायचा. आता दुसरीकडे दूध उकळून वर आलंय. चमच्याच्या साहाय्याने हे दूध सतत हलवत आपल्याला उकळत ठेवायचं आहे, म्हणजेच दूध आपल्याला आटवण्यासाठी ठेवायचं आहे. तूप गरम झाले, आता यामध्ये आपण सर्वात आधी ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घेऊन त्याचे जाडसर काप करून घेतलेले आहेत. साधारण अर्ध्या मिनिटामध्ये काजू बदाम तळून झालेत. आता हे बाजूला काढून घेऊया आणि याच तुपामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेला वाटाणा परतून घेऊया. वाटाण्याची पेस्ट परतत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचा आहे. साधारण 5 ते 7 मिनिटे कमी गॅसवर आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तूप जर आपल्याला कमी वाटत असेल तर वरनं 1 ते 2 चमचे आपण तूप घातलं तरी चालेल. पाहुणे येणार असतील आणि काहीतरी वेगळा बेत करायचा असेल तर ही रेसिपी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही जर ही खीर अजूनपर्यंत खाल्लेली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ती नक्की आवडेल. 5 ते 7 मिनिटे मी हे वाटण छान परतून घेतले. आता आपण गॅस बंद करूया. इकडे नॉर्मल टेम्परेचरच्या दुधामध्ये मी मिल्क पावडर व्हिस्करच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. मिल्क पावडर मिक्स करण्यासाठी गरम दूध वापरू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील.
आता साधारण 15 मिनिटे झाली हे दूध आपण आटवतोय. या दुधामध्ये मिल्क पावडर घातलेलं दूध मिक्स करायचं आहे. खिरीला घट्टपणा येण्यासाठी आपण इथे मिल्क पावडर वापरतोय. त्याऐवजी जर खवा अवेलेबल असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता या दुधामध्ये आपण वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करूयात. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे दूध आटवून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला परतून घेतलेला हिरवा मटार घालायचा आहे. मटार मिक्स करताच खिरीला छान पिस्ता कलर यायला सुरुवात झाली आहे. आता या खिरीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घालू शकता. मी इथे एक मोठी वाटी साधारण 200 ग्राम साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे खिरीचा रंग बघू शकता, किती सुंदर आणि अप्रतिम आलाय. 1.5 लिटर दुधाची खीर साधारण 8 ते 10 माणसांना व्यवस्थित होते. घरातील सर्वांसाठी, तुमच्यासाठी आणि पाहुण्यांसाठी ही रेसिपी नक्की बनवा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी नेहमीच तुमच्यासोबत सिक्रेट आणि स्वादिष्ट रेसिपी शेअर करत असते. नवनवीन आणि स्वादिष्ट रेसिपींचा आस्वाद घेण्यासाठी स्वादिष्ट रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅप्पी रहा, हेल्दी रहा आणि मस्त रहा.